शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में नहीं नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द,
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
शक्तिपीठ महामार्ग रद्द. अरे या भाजप सरकारचं करायचं काय? अरे या भाजप सरकारचं करायचं काय?
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
भाजप सरकारचं करायचं काय?
नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अरे या भाजप सरकारचं करायचं काय?
शक्तिपीठ रद्द, शक्तिपीठ रद्द. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे भाजप सरकारचं करायचं काय? अरे मुख्यमंत्र्याचं करायचं काय? अरे मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
शेट्टी साहेब, शेट्टी साहेब, हो साहेब, शेट्टी साहेब इकडे बघा. हो शेट्टी साहेब इकडे बघा.
साहेब, साहेब इकडे.
शेट्टी साहेब इकडे.
साहेब, साहेब इकडे.
शेट्टी साहेब इकडे. शेट्टी साहेब इकडे.
आज गडहिंग्लजमध्ये राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या साडेतीन शक्तिपीठांसह इतर तीर्थक्षेत्रांना जोडणारा शक्तिपीठ मार्ग हा शेतकऱ्यांच्या मुळावर उठणारा असून त्यामुळे सामान्य नागरिकांचे जगणे मुश्किल होणार आहे, असा आरोप करत सर्व पक्षांच्या वतीने निदर्शने करण्यात आली. आजच्या या आंदोलनात माजी खासदार राजू शेट्टी, भाजपा नेते संग्रामसिंह कुपेकर, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते राजेश पाटील यांच्यासह सर्व पक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी निदर्शने संपल्यानंतर अचानक संकेश्वर बांदा या राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको सुरू केल्याने पोलीस यंत्रणेची मोठी तारांबळ उडाली. यावेळी पोलिसांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह सर्व आंदोलकांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेले. आजच्या या आंदोलनात राज्य सरकारला आपल्याच नेत्यांच्याकडून घरचा आहेर मिळाला असल्याचे चित्र नागरिकांना पाहावयास मिळाल्याने नागरिकांच्यात याची खुमासदार चर्चा होताना दिसत आहे. यावेळी बोलताना सर्वच नेत्यांनी राज्य सरकारवर सडकून टीका केली असून पैशाची उधळपट्टी करणारा हा मार्ग कोणालाच नको अशी ठाम भूमिका सर्वांसमक्ष घेतली.
शेट्टी साहेब, गडहिंग्लज पोलिसांनी ताब्यात घेतले, काय सांगाल?
रस्ता रोको केलंय म्हणून ताब्यात घेतलेलं आहे, पण असं <clears throat> किती वेळा ताब्यात घेतलं तरी आंदोलन काय संपणार नाही. जोपर्यंत शक्तिपीठ महामार्ग पूर्णपणे रद्द होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार.
कोपेकर साहेब, महायुती सरकार सरकारला आपण एक आदेश दिलेला आहे, काय सांगाल?
त्या जरी सरकारमध्ये आम्ही सामील असलो परंतु चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यावरती जे महासंकट आलेलं आहे ते संकट म्हणजे आमच्या आईची जमीन काढून घेण्याची भूमिका त्या विद्यमान आमदारांनी घेतलेली आहे. त्याच्या विरोधामध्ये हा लढा केलेला आहे आणि हा लढा इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा असाच तीव्र राहण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
आमदार साहेब, आपण महायुतीच्या घटक आहात तरी सुद्धा आपण या आंदोलनात सामील झालेले आहात, काय सांगाल?
शेतकऱ्यांच्यावर जीवावर बेतलं जर असेल तर इथं महायुतीचा घटक किंवा कुठल्या पक्षाचा आमदार म्हणून न विचार करता शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणं हे माझं कर्तव्य समजून मी आज इथं आहे.
त्याच पद्धतीने या या शक्तिपीठ मार्गामुळे शेतकऱ्यांचं कितपत नुकसान होणार आहे?
साधारण बारा हजार हेक्टर क्षेत्र कोल्हापूर जिल्ह्यातलं आणि सांगली जिल्ह्यातलं अधिग्रहण करून तिथनं शक्तिपीठ महा महामार्ग नेणार असल्याचं समजतं. तर ह्या सर्व शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं पाप ह्या सरकारनं करता कामा नये, ह्यासाठीच ह्या आंदोलनामध्ये आम्ही सर्वजण सहभागी झालेलो आहोत.
शेट्टी साहेब, आपल्या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल?
शक्तिपीठ जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करत राहणारच आहे. सध्या बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये सर्वे करण्याचा प्रयत्न यंत्रणेमार्फत सरकार करतंय, परंतु अजून कुठल्याही जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वे होऊन दिलेला नाही. जिथं माती तपासणीचा प्रयत्न होतोय त्यासाठी सु तिथून सुद्धा त्यांना आम्ही हुसकावून लावलेलं आहे. त्यामुळे सध्या तरी सरकार एक पाऊलसुद्धा पुढं टाकू शकलं नाही, कारण जोपर्यंत सर्वे पूर्ण होत नाही तोपर्यंत पूर्ण डी पी आर तयार होत नाही आहे आणि त्यामुळं हे काम रखडलेलं आहे. कितीही पोलीस आणले, कितीही बंदोबस्त आणला तरी सर्वेच पूर्ण होऊन देणार नाही आणि सर्वे पूर्ण नाही झाला तर हा रस्ता होऊ शकत नाही. आणि बारा जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांची एकजूट आहे.
स्वातीताई, आपण सुद्धा या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे, काय सांगाल?
शक्तीपीठ महामार्ग हे गोरगरीब शेतकऱ्यांच्या पोटावर वरवंटा फिरवण्याचं काम सरकार करत आहे. त्यामुळे गोरगरीब शेतकऱ्यांच्या बाजूनं आणि या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी जनता दल आपल्या ताकदीनिशी या लढ्यात शेट्टी साहेबांच्या मागे राहील.
धन्यवाद.